नमस्कार मित्रहो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रहो, आज आपण ज्येष्ठा गौरी आवाहन निमित्त मी स्वतः लिहिलेली कविता, मी स्वतः लिहिलेली रचना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडलेस लाईक, कमेंट आणि शेअरही करा. चला तर मग मी लिहिलेली सुंदर अशी रचना ज्येष्ठा गौरी आवाहन आता आपण ऐकूया. कवितेचं नाव आहे ज्येष्ठा गौरी आवाहन. आली आली गौराई सदन गेलं भरून, माहेराशी येता गौराई सारी गेली आनंदून. अगदी स्वागत तिचे अंगणी तुळसही उभी स्वागताला, आली आज हळदी कुंकवाच्या पायांनी मानवाडे हळदी कुंकवाला. आली धनधान्याच्या पाऊली भरभराट येई घरा, आली सोन्या रुपयाच्या पाऊली तिचा कमी नाही आसरा. आली मुलाबाळांच्या पायी भविष्य बालगोपाळांत, आली लक्ष्मीच्या पायी नांदती सारी सुखात. सजली गौराई आता दागदागिन्यांनी, शोभून दिसे नववस्त्रांतुनी. सुवासिनी ही गेल्या सुखावणी गौराईला पाहुणी. घरात जोर आला गोडधोडाला, धूपदीपांचा वास दरवळला. गणपती संगे आज गौराई आली. ज्येष्ठा गौरी भाद्रपद मासन शुक्ल पक्षातली. असा गौरी गणपतीचा सण, सुख शांती समाधान वाटे हरपून जाय मन. धन्यवाद.